नमस्कार. इंदू ही गावात आपल्या सगळ्या लोकांच्या विरोधात जाऊन अगदी त्या गोपाळबरोबर अगदी रासलीला करते. त्या इंदूला आपण चार चौघात शिक्षा दिलीच पाहिजे, तिने असं करता कामा नये असं मोठ्याबाई आणि मोहितराव यांचं मत असतं. इंदूला पूर्णपणे बदनाम करून गावातून हाकलून देण्यासाठी या दोघांनी हा रचलेला डाव आता अधोक्षज आणि इंदू व्यंकू महाराज मिळून हाणून पाडणार असतात. पण शेवटी इंदूला अग्निपरीक्षा ही द्यावीच लागणार असते. हे जेव्हा अधोक्षजच्या लक्षात येतं त्यावेळेला अधोक्षजने मोठ्या बाईंना खडसावलेलं असतं. आई, जर माझ्या इंदूला काही त्रास झाला ना तर लक्षात ठेव, गाठ माझ्याशी आहे. मी बोलणार नाही तुझ्याशी, मी विसरून जाईन की आपल्यामध्ये काही नातं आहे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अधोक्षज असं नको वागूस. तुझी बायको जर पवित्र असेल ना तर या अग्निपरीक्षेतून ती सहज पार पडेल, पण जर तिच्या मनात पाप असेल तर मात्र तिचं काही खरं नाही. आणि माझी इच्छा अशी आहे की तू तिचा विचार करू नकोस जर तिच्या मनात पाप असेल तर. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, मी माझ्या इंदूला चांगलंच ओळखतो, ती कधीही चुकीचं वागू शकत नाही, त्यामुळे तूही तिच्या नादाला लागू नकोस. त्यावर अधोक्षजला मोठ्याबाई म्हणत असतात, तू आता काही बोलू नकोस, आता वेळ हातातून निघून गेली आहे. इंदू अग्निपरीक्षेला तयार झाली आहे. आता तू तिचे पाय खेचणार असशील तर लक्षात ठेव, गावातले तुझ्या विरोधात जातील. त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, मला गाववाल्यांची फिकर नाही आहे, मला माझ्या बायकोची, माझ्या इंदूची काळजी आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट मागे असलेले व्यंकू महाराज म्हणत असतात, अधोक्षज काळजी करू नकोस तू, काही होणार नाही इंदूला, इंदूच्या मागे विठुराया आहे. असं म्हटल्यावर आता थेट मोठ्या बाई मनातल्या मनात म्हणत असतात, व्यंकट भाऊजी या वेळेला तुमचा विठुराया काहीच करू शकत नाही, कारण इंदूला अग्निपरीक्षेतून पार व्हावंच लागणार आहे आणि मला खात्री आहे ती यातून पार काय मध्यभागी जाऊ शकत नाही. आणि अशातच आता शेवटी इंदूच्या अग्निपरीक्षेचा दिवस उजाडलेला असतो. तिथे इंदूने पेटता लोखंडाचा गोळा आपल्या हाती घेऊन आता ती गुडघ्याच्या मार्गे त्या दिशेने चालण्याचा प्रयत्न करत असते. तिच्या हाताला प्रचंड अशा आगीच्या झळा लागत असतात, तरीही ती आता तो पेटता अग्नीचा गोळा हातात घेऊन पार करण्याचा प्रयत्न करत असते. सगळेच तिथे जमलेले असतात. शेवटी नारळ म्हणजे श्रीफळ हा आता त्या जागेवरून थेट आर पार त्या दिशेने गेलेला असतो आणि लगेचच गुरुजींनी हे पाहिलेलं असतं. गुरुजी लगेचच म्हणत असतात, इंदू तो आगीचा लोखंडी गोळा बाजूला टाक. त्यावर इंदू म्हणत असते, गुरुजी मला ही अग्निपरीक्षा पार करायची आहे. त्यावर गुरुजी म्हणत असतात, अगं काही गरज नाही आहे, बघ श्रीफळाने तुझी अग्निपरीक्षा पार केली आहे, म्हणजे तू पवित्र आहेस हे सिद्ध झालं आहे. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई त्या गुरुजींवर चिडतात. त्याच वेळेला व्यंकू महाराज म्हणत असतात, वहिनी आवाज वाढवू नका, गुरुजी काय म्हणतायत ते नीट ऐकून घ्या, आपली इंदू पवित्र आहे. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाईंचा चांगलाच भ्रमनिरास झालेला असतो. आणि अशातच आता अधोक्षजने धावत येऊन इंदूच्या हातातील तो पेटता गोळा बाजूला लकटलेला असतो आणि इंदूला उभं करत थेट मिठी मारलेली असते. मोठ्या बाई लगेचच म्हणत असतात, हा म्हातारा गुरुजी नेमका कुठून टपकला? आणि अशातच आता मोठ्या बाईंना शेवटी अधोक्षज म्हणत असतो, घे आई घे, हवंय ना तुझ्या मनासारखं झालेलं हवंय ना तुला, बघ इंदूने अग्निपरीक्षा पार केली आहे. शेवटी श्रीफळाने दाखवून दिलं आहे की आपली इंदू पवित्र आहे. हे वाक्य ऐकल्यावर मोहितराव म्हणत असतात, अहो मोठ्या बाई काय करायचं तुमच्या मुलाचं, तुमच्या या सुनेचं, सांगा मला, मला या गावात तुम्ही राहू देणार आहात की नाही? मला या गावामध्ये पुढारी व्हायचं आहे खूप मोठ्या लेवलचं, पण जर तुमच्या घरातलं कोणी आडवं येणार असेल ना तर यापुढे मी ते सहन करणार नाही. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अहो पुढारी मोहितराव जरा शांत व्हा, इथे माझंच डोकं फिरलंय, तुम्ही मला आणखी काय जाब विचारताय? त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज पुढे येतात आणि म्हणत असतात, मोठ्या वहिनी आतापर्यंत तुमचा मान कधीच ढळू दिला नाही, पण यापुढे जर तुम्हाला तुमचा मान ढळू द्यायचा नसेल ना तर लायकीत राहा. मी तुम्हाला आत्तापासून सांगतोय, कधीही तुम्हाला ओरडून बोललो नाही, पण यापुढे तुम्हाला खणखणीत कानाखाली खेचून तुमची जागा तुम्हाला दाखवून दिल्याशिवाय मला चैन पडणार नाही. अशातच आता गावातल्या लोकांनी एकच जय जयकार केलेला असतो, इंदू इंदू खरंच अगदी तू पवित्र आहेस आणि तुझ्यासारखी तूच, असं म्हणत आता गावातल्या लोकांनी इंदूला उचलून घेत तिची मिरवणूक काढलेली असते. हे पाहून मोठ्या बाई चांगल्याच खजील झालेल्या असतात. त्यांना कळून चुकलेलं असतं चार चौघामध्ये आता आपली काडी मात्र इज्जत उरलेली नाहीये. आणि लगेचच आता त्यांनी मोठ्या मानेने खाली मान घालत शेवटी तिथून काढता पाय घेतलेला असतो. अधोक्षज म्हणत असतो, वाह वाह आई, आता कळली ना तुला तुझी लायकी? तरी तुला घरी सांगत होतो इंदूच्या विरोधात जाऊ नको, हा सगळा खटाटोप मागे घे, पण ऐकले नाहीस तू. आणि अशातच आता शेवटी व्यंकू महाराज देखील त्या मिरवणुकीमध्ये सामील झालेले असतात. ते देखील आनंदाने नाचत असतात. अधोक्षाही नाचत असतो, पप्याही नाचत असतो, पण अधोक्षाच्या कोपऱ्याला उभा राहून गोपाळ स्वतःशी बोलत असतो, फार काळ आनंद टिकणार नाही हा, कारण मी एकदा काय ठरवलं का त्याप्रमाणेच व्हावं लागणार आहे. त्यावर श्रीकला ही गोपाळच्या बाजूला असते, ती म्हणत असते, गोपाळ काळजी करू नकोस तू, माझी साथ आहे तुला आणि तुला तर माहिती आहे, एकदा का माझी साथ असेल तर मग तुला घाबरायची गरज नाही आहे. तू राजा, मी राणी, आपण दोघं मिळू लिहू कहाणी. त्यावर गोपाळ म्हणत असतो, काय फिल्मी स्टाईल मारतेस ग तू? कहाणी लिहिणं एवढं तर सोपं नसतं. या इंदूला मला माझी राणी करायचं आहे. त्यावर श्रीकला म्हणत असते, असं काय करतोस? मी बघ, ती बघ, दोघांमध्ये काही फरक आहे की नाही? मी शिकलेली आहे, दिसायला सुंदर आहे, तरीही तू त्या इंदूच्या मागावर का आहेस? त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, काही गोष्टी नाही कळणार तुला. त्या इंदूकडे पहा, काय सादगी आहे तिच्यात, काय निर्भयता आहे तिच्यात, त्यातलं तुझ्यात काही आहे? त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, माझ्याकडे बघशील तर मी मॉडेल आहे, मी तुझ्यासाठी सुटेबल आहे, तुझ्यासाठी एकदम जबरदस्त आहे मी, तरी त्या इंदूकडे जाणार असशील तर तुझा तू बघ. असं म्हणून श्रीकलेने गोपाळला जणू फाट्यावर मारलेलं असतं. गोपाळ म्हणत असतो, जाग जा, तुझ्यासारख्या 100 माझ्या मागे लागतात. असं बोलून गोपाळने अजूनच श्रीकलेचा अपमान केलेला असतो. श्रीकला चिडून तिथून निघून जात असते. त्याच वेळेला तिथे जाणाऱ्या पप्याने श्रीकलेला अडवत असं म्हटलेलं असतं, काय ग खुरमे, कशी आहेस? गोपाळला नादी लावण्याचा प्रयत्न करतेस ना, पण लक्षात ठेव, गोपाळ सहजासहजी कोणाच्या नादीला लागत नाही आणि लागला ना तर तुझी चांगलीच खुलटवून ठेवेल तो. त्यावर श्रीकला आता त्याशी काही न बोलता तिथून निघून जाते. इकडे आपण पाहतोय आता मोठ्या बाईंच्या समोरच इंदू आलेली असते. ती म्हणत असते, मोठ्या बाई आशीर्वाद द्या, शेवटी तुमच्याच कृपेने मी जिंकली. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, उगाचच काही बोलू नको, मी तुला कधीही कसला आशीर्वाद दिलेला नाही आहे आणि नाही कधी देणार. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, कशाला कशाला इंदू तू आईचा आशीर्वाद मागून स्वतःचा अपमान करून घेतेस? नको देऊ देत तिने आशीर्वाद, आपल्याला मोठ्या थोरांचा आशीर्वाद आहेच, व्यंकू महाराजांचा आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं आणि या कथेमध्ये तुम्हाला काय आवडलं ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.